महाराष्ट्र राज्य संघाची वार्षिक सभा छप्पन्नमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तीनशे पाच बाजार समितींपैकी त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल काही विभागामधनं पुरस्कार जाहीर केले त्यातून आपल्या बाजार चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला नाशिक विभागात त्रेपन्न ना बाजार समितीपैकी द्वितीय क्रमांक पटकावला आणि जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला हे पुरस्कार वितरणावेळी आम्ही सर्वश्रेय आमचे नेते आदरणीय प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे माजी आमदार सौ लताई चंद्रकांत सोनवणे सर्वप्रथम यांना देऊ इच्छितो त्यानंतर आमचे संचालक मंडळ सर्व चोपड्या तालुक्यातील शेतकरी बांधव हमाल मापडी बांधव व्यापारी बांधव आणि आमचे कर्मचारी बांधव या साऱ्यांच्या सहकार्याने आम्ही या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्याच्या बाजार समितीचा नामोल्लेख करत असताना आप गौरवाची बाब आहे सर्व श्रेय आमच्या शेतकऱ्यांपासून व्यापाऱ्यांपासून हमाल मापाड्यांपासून कर्मचाऱ्यांपासून आमच्या संचालक मंडळाच्या अजून प्रयत्नातून आम्ही हा क्रमांक पटकवला याच्यानंतरही आपल्या बाजार समितीत आपण महाराष्ट्रात एक नंबर कसे याल एक नंबर येण्यासाठी आपण काय काय प्रयत्न करायला पाहिजे काय काय विकास कामं करायला पाहिजे शेतकऱ्यांचे हिताचे काय काय निर्णय घ्यायला पाहिजे आमचे बाजार समितीतले सर्व सन्मान्य माझे संचालक मंडळ कटिबद्ध राहणार आहे आणि हे मिळत असताना यात महाराष्ट्रात चोपडा बाजार समितीच्या गौरव याच्यामुळे सारे शेतकऱ्यांचा गौरव झाला सारे आमच्या संचालक मंडळाचा गौरव झाला आम्ही जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकवल्याने आमच्यात एक उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे शेतकऱ्यांमध्ये व्यापाऱ्यांमध्ये याच्यानंतरही आम्ही एक ऊर्जेने काम करू आणि महाराष्ट्रात प्रथम क्रमांक कसा मिळवता येईल उत्कृष्ट कार्याबद्दल हे आम्ही याच्या पुढे सुद्धा हे करणार आहे त्यानं त्यात काल संध्याकाळी माझे नेते प्राध्यापक आदरणीय चंद्रकांत बडिराम सोनवणे तसेच लोकप्रिय आमदार आदरणीय लतातय चंद्रकांत यांनी यांनीसुद्धा आमच्या साऱ्या संचालक मंडळाचे जाहीर अभिनंदन केलं त्यात मी साऱ्यांचं नेते मंडळी असतील पत्रकार बांधव असतील सारे शेतकऱ्यांचेही फोन आले मी साऱ्यांचे शब्दसुमारांनी स्वागत करतो आणि आभार मानतो